मुंबईहून alibagला येणारे प्रवासी, पर्यटक यांच्यासाठी गेटवे ऑफ इंडिया ते मांडवा हा जलवाहतूक प्रवास अतिशय सुखद असतो. कुठल्याही प्रकारे खड्डे, वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागत नाही. निळ्याशार समुद्रातून सिगल पक्षाच्या साथीने मिळणारा प्रवासाचा आनंद घेत पर्यटक मुंबईहून मांडवा गाठतात. परंतु मान्सूनमध्ये समुद्र खूप खवळलेला असतो. उंच उंच लाटा आणि वादळी वाऱ्यामुळे प्रवासी बोटी बुडण्याच्या दुर्घटना घडू नये यासाठी मान्सूनच्या आगमनाबरोबरच फेरी बोटीतून वाहतूक होणारी प्रवासी जलवाहतूक बंद ठेवण्याचा निर्णय शासनाला घ्यावा लागतो. साधारणपणे नारळी पौर्णिमेनंतर समुद्र शांत होत असल्यानं चार महिन्याच्या विश्रांतीनंतर प्रवासी वाहतूक सुरू करण्याचा निर्णय घेतला जातो. यंदाही ही फेरीबोट सेवा सुरू करण्यात येणार आहे. एक सप्टेंबरपासून मांडवा ते गेटवे ऑफ मुंबई हा मार्ग मध्यम आकाराच्या फेरी बोटींसाठी खुला होणार आहे. त्यामुळं गणेशोत्सवासाठी alibag, murud तालुक्यात येणाऱ्या चाकरमान्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. खराब हवामानाचा जोपर्यंत अडथळा निर्माण होत नाही तोपर्यंत या मार्गावर दिवसा जलवाहतूक सुरू राहील, तशी सूचना संबंधित वाहतूक करणाऱ्या कंपन्यांना देण्यात आली आहे. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी फेरीबोट सुरू करण्यापूर्वी त्यांची डागडुजी, सुरक्षा साधनांची तपासणी करून घेण्यास सांगण्यात आलंय, अशी माहिती meritime boardाकडून देण्यात आली आहे.